श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर हब्बू पुजारी परिवार चॅरिटेबल ट्रस्ट आणि समस्त हब्बू परिवार आणि सिद्धेश्वर पालखी मंडळ, वीरशैव वैदिक मंडळ यांच्या आणि श्री सदाचार मंडळ यांच्या वतीने शनिवार दिनांक तेरा चार दोन हजार चोवीस रोजी सिद्धरामेश्वर दिव्य समाधी सोहळा हा कार्यक्रम पार पडणार आहे. सकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री नऊ वाजेपर्यंत कार्यक्रमाची रूपरेषा आहे. सकाळी सहा वाजता सिद्धरामेश्वरांच्या शिवयोग समाधीस रुद्रपठण, सामूहिक रुद्रपठण, साधारण पन्नास ते साठ लोक या कार्यक्रमाला सामूहिक रुद्रपठणसाठी उपस्थित राहणार आहेत. त्याच्यानंतर बिल्वार्चन, मंत्रघोष आणि महाआरती होणार आहे. साधारण सकाळी नऊ वाजता, साडेआठ वाजता महाआरती होणार आहे. त्यानंतर आत गाभाऱ्यात सिद्धरामेश्वरांच्या गादीस रुद्रपठण, त्यानंतर मंत्रघोष, बिल्वार्चन आणि महाआरती कार्यक्रम होणार आहे. हे झाल्यानंतर ग्रंथदिंडी आणि पालखी उत्सव हा कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे. आणि सायंकाळी सहा वाजता सिद्धेश्वर मंदिरामध्ये समाधीला आणि मुख्य मंदिरात दीपोत्सवाचा कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर दहा, अकरा आणि बारा या तीन दिवशी सिद्धरामेश्वरांचे चरित्र पारायण होणार आहे. संध्याकाळी चार ते सहा या वेळेत सभा मंडपा मंडपामध्ये मी असं आवाहन करतो सर्व सोलापूरकरांना, सिद्धेश्वर भक्तांना या सगळ्या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन सिद्धरामे सिद्धरामेश्वरांचा कृपाआशीर्वाद घ्यावा. आणि कार्यक्रमच्या कार्यक्रम संपल्यानंतर सर्व भक्त भाविकांना महाप्रसादाची व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या कार्यक्रमास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि आशीर्वाद घ्यावा.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बे ब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बे ब्रीज कूलर शोरूम, सात ऑब्लिक आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्याहत्तर आणि चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी. Limited period offer.